शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व कुशल संघटक श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला श्रीनिवास संगा यांनी नागपूर येथे भाजप युमो प्रदेश सचिव अक्षय अंजी खाने यांच्या भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप प्रवेश करण्याची मागणी केली होती यावेळी यांनी मुंबई येथे पक्षप्रवेशासाठी वेळ दिला होता लोकसभा निवडणुकीपूर्वी श्रीनिवास संघा यांनी शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील प्रणिती शिंदे यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांसमवेत केलेल्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला असून प्रवेशानंतर सोलापुरात तेलगू भाषिकांचा मोठा मेळावा घेऊन काँग्रेससह अन्य पक्षातील तेलगू भाषिक कार्यकर्त्यांचा मोठा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम घेणार असल्याचे श्रीनिवास संगा यांनी पक्षप्रवेशाच्या मनोगत व्यक्त करताना सांगितले बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले हे आमचं सौभाग्य आहे आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा टेक्स्टाईल पार्क असतील विधी कामगार असतील समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील असे समस्या मी साहेबांच्या मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मोदी साहेब यांच्या घरी सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोचलं पाहिजे संघटना कसं मजबूत केलेलं करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल पूर्णपणे साहेबांना त्याचं शहर मध्याचे आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर ॲडव्होकेट संदीप संगा सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे उद्योजक किशोर मार्गमे उद्योजक मधुकर सरगम सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात पक्षप्रवेश केला सोलापूर शहर काँग्रेस मुक्त करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीनिवास संघा यांच्यावर सोपवली असून श्रीनिवास संघा यांच्या भाजप पक्षप्रवेशाने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपची आणखीन ताकद वाढणार आहे मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालय येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपाचा पंचा आणि हार घालून श्रीनिवास संघा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये प्रवेश झाल्याचे जाहीर केले यापुढील काळात पक्ष संघटनेची मजबूतीकरण व बळकटी करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी करून पक्षाची ताकद वाढवण्याच्या सूचना व शुभेच्छा देखील यावेळी बावनकुळे यांनी दिल्या आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगत आहे सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व ते गिरणी कामगाराकरता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलगू समाजामध्ये विशेष करून त्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन कोराडीला येऊन मेरा कुछ पदाच्या की अपेक्षा नहीं है फक्त फोदीजी नेतृत्व विकसित भारताचा संकल्प जो मोदीजी ने किया है तो संकल्प देण्याकरता भारतीय जनता पार्टी में मैं पक्ष प्रवेश कराता है मोदीजींनी गॅरंटी घेतली घसित भारत की मोदीजी ने तेलुगू समाजा की गैरंटी घी अठारह पगड़ जाती बारह गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी एकशे कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा कर अजेंडा मोदीजींनी केला आहे आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला मी त्यांना अस्वस्थ करतो भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यात प्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या सोलापूरचे सर्व नेते असतील विजय बाबू देशमुखजी असतील आमचे सचिन कल्याण शेट्टी असतील यावेळी पक्षप्रवेशाप्रसंगी भाजप प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजी खाने प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंटी प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर रत्नुरे गजेंद्र कलादगी विजय आमदाळे रवी सोपणेकर समीर पाटील सूरज धुत्रे मनोज सावंत श्रीनिवास संघा यांच्यावर प्रेम करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती श्रीनिवास संघा यांनी केलेल्या पक्षप्रवेशानंतर आमदार सुभाष बापू देशमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी भाजप लोकसभा समन्वयक अमर साबळे आमदार श्रीकांत भारतीय भाजप जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या